नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. सकाळच्या अकरा वाजलेले आहेत मित्रांनो. तर आपण आज शेळ्या सोडलेल्या आहेत, जरा शेळ्या खायला. हे बघा, ही घास रुटरून टाकायचा आहे म्हणून आपल्याला ह्यांना सोडून चारून आपण सोडले सकाळ सकाळ शेळ्या. हे बघा, आपल्या शेळ्या खायला आहे. हे बघा मित्रांनो, आज जरा ढगाळ वातावरण आहे आणि त्यामुळं बघा वा ऊन जरा कमी आहे आज. वातावरण ढगाळ आहे, जरा थंडी जरा आणखी सुद्धा आहे थोडी जाणवते थंडी. हे बघा, हे बघा आपल्या शेळ्या कशा एकदम मस्त मध्ये खायला लागलेत. यांना आपण सोडत नसल्यामुळं थोडं पळापळी करते त्या. हे बघा कशा खायला लागलेत, घास आवडीनं घास खायला लागलेत शेळ्या. चला आपण शेळ्या घास खाते ते तोपर्यंत जरा आपण बोरीला बोरं बघून येऊ. बोरं आहेत का संपलेत बघू, आता संपत आलेली बोरं, तर आपण बघून येऊया आहेत का बोरं. चला, आहेत मित्रांनो बोरं आणखीन. बघा आहे ती बोरं मित्रांनो. चला बाजू झाली बोर आता. चला आपल्या शेळ्या संच्याकडे जाऊ आपण. एक तासभर चारून झाल्यावर ह्यांना बांधायचं परत. हे बघा इकडं पण घासच आहे. हे बघा हिरवगार झाले मित्रांनो, सगळं हिरवगार दिसतंय. हे बघा, हे आंब्याचं झाड दिसतंय का तुम्हाला? हे बघा, ह्या मे आंब्या झाडाला मोहर लागलेला आहे आता. सगळ्या आंब्या झाडांना मोहर लागलेला आहे. आता हे आंब्याचं झाड आहे, हे आंब्याचं झाड आहे. बघा, हे पण आंब्याचे झाड आहेत, ह्यांना पण मोहर लागला आहे. बघा, हे दिसतात ना सगळे, हे आंब्याची झाड आहेत बघा. नारळ झाड आहे. हो हो. तर मित्रांनो, आपल्या शेळ्यासनला अशी मोकळी खायची सवय नाही, त्यामुळं लय पळा लागलेत. तर मित्रांनो, आता आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.